ती कॅमेऱ्याची क्वालिटी आहे जरा.
हा. श्री दत्त देवस्थान देवगड या मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ आपण आहोत. या ठिकाणी पाय धुवून मध्ये जावं लागतं. हा सुंदर असा परिसर, दोन्ही बाजूला झाडी आणि असे सुंदर परिसरात देवगडचं श्री दत्त मंदिर. नको. हा सगळं इथं परिसर.
पहिले इकडून लाईन होती अशी.
हर महादेव.
काढू ते आमच्या.
हे किसनगिरी बाबा ज्यांनी हे सर्व सेवा केली आणि मंदिर उभारले केलं, हे मंदिर आणि सेवा या ठिकाणी केली आहे. हर महा महाराजांची समाधी खाल्ल्या तळघरामध्ये आहे. महादेव म्हणजे पूर्ण त्यांनी सेवा केली आणि मागल्या भराला त्यांचा इतिहास सगळा सांगितला की त्यांची समाधी या ठिकाणी आहे.